नमस्ते, Satya's Recipe मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे सर्वांना आवडणारा चीज बर्स्ट पिझ्झा. खूप सोपी रेसिपी आहे. फक्त चीज मार्केटमधून घेऊन आले आणि अगदी घरच्या साहित्यात अर्ध्या तासात डोमिनोजसारखा पिझ्झा बनवून तयार झाला. खूप छान फुललाही आहे आणि टेस्टीही बनला आहे. चला रेसिपी बघू. मी 1.5 कप मैदा घेतला आहे. मी 2 पिझ्झे बनवणार आहे, त्यामुळे 1.5 कप मैदा लागला. एक पिझ्झा बनवायचा असेल तर 0.75 कप मैदा घ्यायचा. त्यामध्ये 1 चम्मच मीठ, 1 चम्मच साखर, 1 फुल मोठा चम्मच बेकिंग पावडर, अर्धा चम्मच बेकिंग सोडा आणि 5 ते 6 चम्मच दही घालून छान मळून घेऊ. दही आपल्याला आंबट लागणार आहे. आंबट दही असेल टेस्टीही बनतो आणि छान फुलतोही, त्यामुळे आंबट दही वापरायचं आहे. दही थोडं कमी वाटलं म्हणून मी अजून 2 चम्मच दही ॲड केलं आणि छान मळून घेतलं. त्यानंतर यामध्ये 2 चम्मच तेल ॲड करायचे आहे आणि या पिठाला छान आपटून आपटून मळून घ्यायचं आहे. तर खूप छान मऊ लुसलुशीत पीठ तयार झालं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण पिझ्झा बेक करण्यासाठी एका कढईमध्ये थोडंसं मीठ आणि स्टँड ठेवून झाकण लावून कढई गरम होण्यासाठी ठेवू. तोपर्यंत आपण पिझ्झाचा बेस बनवायला घेऊ. आता या मळलेल्या गोळ्याचे 2 भाग करून घेऊ. 2 पिझ्झे बनवणार आहेत त्यामुळे 2 गोळे करून घेतले. पहिल्यांदा एका गोळ्याचा पिझ्झा बनवू, तर एका गोळ्याचे 3 भाग करून घेतले. एक भाग छोटा गोळा बनवू आणि 2 भागांचा मोठा गोळा बनवू. त्यानंतर छोट्या गोळ्याची चपाती लाटून घेऊ. आता ही चपाती आपल्या तव्यावरती शेकून घ्यायची आहे. तर एका साईडनं शेकल्यानंतर छान फुगे येतात. त्यानंतर पलटून आपण दुसऱ्या साईडनेही शेकून घेऊ. छान भाजून झाली की आपण ही काढून घेऊ. त्यानंतर आपण मोठ्या गोळ्याची ही चपाती लाटून घेणार आहोत. या मोठ्या गोळ्याच्या चपातीसाठी आपल्याला मक्याचं पीठ वापरायचं आहे वरून लावण्यासाठी. मक्याचं पीठ नसेल तर मैदा वापरूनही आपण ही चपाती लाटू शकतो, पण मक्याच्या पिठामुळे खूप छान टेस्टी आणि क्रिस्पीही पिझ्झा बनतो. त्यामुळे मक्याचं पीठ वापरून मी ही चपाती लाटून घेतली आहे. तर छोट्या चपातीपेक्षा थोडीशी मोठी आणि जाडसर बनली आहे, बघू शकता. आता या चपातीवरती आपण चम्मचच्या साहाय्याने छोटे छोटे होल पाडून घेणार आहोत, कारण पिझ्झा खूप जास्त फुलतो आणि हवा जाण्यासाठी आपण ही अशा पद्धतीने होल पाडून घेतले आणि बटर पेपरवर ही चपाती ठेवून घेतली. आता यावरती आपल्याला चीज लावून घ्यायचं आहे. मी अमूलचं चीज स्प्रेड घेतला आहे. 4 ते 5 चम्मच आपण यावरती चीज लावून पूर्ण चपातीवरती पसरून घेणार आहोत. तुम्ही कमी किंवा जास्त चीज वापरू शकता. त्यानंतर या पसरलेल्या चीजवरती आपण भाजलेली चपाती ठेवून घेऊ आणि कच्ची चपाती अशा पद्धतीने आपण चिकटवून घेऊ. सर्व बाजूनी चिकटवून झाली की आपला पिझ्झा बेस तयार झाला आहे. आता आपण कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची मोठ्या मोठ्या साईजमध्ये कट करून घेऊ. त्यानंतर या पिझ्झा बेसवरती
1 चम्मच चिली सॉस, 1 चम्मच शेजवान चटणी, 1 चम्मच टोमॅटो सॉस घेऊन सर्व बाजूनी पसरवून लावून घेतला आहे. त्यानंतर आपण पिझ्झा सॉसही वापरू शकतो, पण पिझ्झा सॉस माझ्याकडे नव्हता त्यामुळे मी वापरलेला नाही. त्यानंतर यावरती आपल्याला चीज पसरवून घ्यायचं आहे. मी अमूलचं मोझरेला चीज घेतला आहे, तर आपल्याला पाहिजे तितकं आपण चीज वापरू शकतो. घरी बनवण्याचा हा एक फायदा आहे, आपण खूप जास्त चीज वापरून पिझ्झा बनवू शकतो. त्यानंतर आपण कट केलेली शिमला मिर्च, कांदा आणि टोमॅटो वरून थोडंसं लावून घेऊ आणि हा पिझ्झा आपला तयार झाला आहे. आता बेक करण्यासाठी कढईमध्ये ठेवू. तर कढई छान तापली आहे, त्यामध्ये एक प्लेट ठेवू.
प्लेटवरती पिझ्झा ठेवून झाकण लावून 20 मिनटं मंद गॅसवरती बेक होण्यासाठी ठेवू. तर आपली 20 मिनटं झाली आहेत, पिझ्झा बघूया. वा, खूप छान फुलला आहे. अगदी कुणाला पटणारही नाही आपण घरी बनवला आहे पिझ्झा. अगदी डोमिनोजसारखा बनला आहे. आता आपण कट करू आणि बघू. जर रेसिपी आवडली असेल तर नक्की एक लाईक करा आणि कमेंट्समध्ये कशी बनली आहे ते सांगा. Thank you.